तर नमस्कार मित्रांनो, हा आहे आपला लग्नाचा 8वा पार्ट आणि यामध्ये आहे आपल्या दादाची एंट्री आणि लग्नाचं पूर्ण व्लॉग. कारण यामध्ये आता तुम्हाला लग्नही दाखवणार आहे मी, कसं काय झालंय तर सगळ्या विधी. आणि आता इथे दादाची एंट्री आपण काल बघितली होती, इथेच मी स्टॉप केला होता व्लॉग आणि याच्या पुढे मी आता स्टार्ट केलेला आहे. मला असं वाटते की कोणाच्याच लग्नाचे एवढे पार्ट्स बनले नसतील जेवढे आपले बनले. 8 पार्ट झालेत आज आपले, आणखी बाकीच आहेत, तर मला वाटते 12 पार्ट होणार आहेत आणि खूप मजा येत आहे. तुम्हाला कसे वाटत आहे सगळे पार्ट मला नक्की कमेंट्समध्ये सांगत चला, कारण इथे आमची फॅमिली बघा किती भारी एंट्री होत आहे दादाची, मस्त अशी सगळेजण लागलेले आहेत बाजूबाजूला, सगळ्या बहिणी वहिनी वगैरे सगळेजण आहे, मावशी वगैरे, तर खूप छान वाटते असं सगळे एकत्र असतात. आणि सो हे आहे आपलं मंगल कार्यालय शाहू मंगलम, जे आपल्या डाबकी रोडला आहे आणि इथेच दादाचं लग्न झालं होतं. लग्नाची डेट मी तुम्हाला परत एकदा सांगतो, 30 एप्रिलला दादाचं लग्न होतं आणि लग्नाच्या आदल्या दिवशी रात्री ही मजा आहे की दादाची एंट्री झालेली आहे आणि इथे आता काय आणखी पुढे होतंय ते तुम्हाला दाखवतो.
ऐ दिल चलेगा अब ना कोई बहाना, गोरी को होगा अब साजन के घर जाना. माथे की बिंदिया क्या बोले है, सुन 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 सुन.
तर मित्रांनो, हे आहे आपलं श्रीमंती पूजन, जे आपण आदल्या दिवशी रात्री करतोय, लग्नाच्या आदल्या दिवशी, कारण दुसऱ्या दिवशी आपल्या लग्नाचा जो मुहूर्त आहे तो सकाळी 8चा आहे आणि मग सर्वांना उठून ते श्रीमंती पूजन करणं आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मग वेळ जाईल, त्यामुळे लग्नाचा मुहूर्त टळून जाईल. त्यामुळे आपण हा श्रीमंती पूजनचा जो प्रोग्राम आहे तो आदल्या दिवशी रात्री करतोय. तर आमच्यामध्ये श्रीमंती पूजनलाच होबास असं म्हणतात, कारण होबास म्हणजे इथे नवरीचं जे काही पाय वगैरे धुणं असते ते नवरदेवाचा लहान भाऊ करतो. तर नवरदेवाचं जे काही स्वागत किंवा ज्याला आपण म्हणतो पाय धुणं वगैरे, टोपी वगैरे देणं आणि शेला वगैरे घालणं, तर हे सगळं नवरीचा भाऊ करत असतो. सो इथे मी करतोय वहिनीचे जे काही पाय धुणे वगैरे आहेत. तर तुमच्यामध्ये पण असं होतं का, नक्की मला कमेंट्समध्ये सांगा.
मुझ पे तो ऐ दिलरुबा तेरी सखियां भी फिदा, ये बोलेंगी क्या पूछो
जा रे जा झूठे तारीफें क्यों लूटे,
तेरा मस्ताना क्या बोले है, सुन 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 सुन.
साजन जी घर आए, साजन जी घर आए, दुल्हन क्यों शर्माए, साजन जी घर आए.
ना समझे नादान है, ये मेरा एहसान है, चाहा जो इसको कह दो।
छेड़े मुझको जान के बदले में एहसान के, दे दिया दिल इसको कह दो। कह दो।
तू ये ना जाने दिल टूटे भी दीवाने,
तू ये ना जाने दिल टूटे भी दीवाने। तेरा दीवाना क्या बोले है, सुन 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 सुन। साजन जी घर आए, साजन जी घर आए, दुल्हन क्यों शर्माए, साजन जी घर आए।
मेहंदी लाके गहने पाके, मेहंदी लाके गहने पाके, हाय रोके तो सबको रुला के सवेरे चली जाएगी, तू बड़ा याद आएगी, तू जाएगी तू बड़ा याद आएगी।
तेरे घर आया मैं आया तुझको लेने, दिल के बदले में दिल का नजराना देने। मेरी हर धड़कन क्या बोले है, सुन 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 सुन। साजन जी घर आए, साजन जी घर आए, दुल्हन क्यों शर्माए, साजन जी घर आए, साजन जी घर आए, साजन जी घर आए, दुल्हन क्यों शर्माए, साजन जी घर आए।
तर वहिनीचं झालं पूर्ण उभास वगैरे जो होता आणि लग्नाची साडी वगैरे पण त्यांना मी हातात दिली. त्याच्यानंतर दादा बसला आणि दादाला इथे जे काही पाय धुणं आहे ओवाळण्यासाठी वहिनीचे आईवडील बसलेले होते. श्रीमंती पूजनानुसार आईवडीलच बसतात आणि आपल्या होबासच्या पद्धतीनुसार जे काही भाऊ असतो तो बसत असतो. तर इथे मामा मामींनी त्यांना जे काही लग्नाचे कपडे जे उद्या घालायचे आहेत ते आज देऊन दिले पूर्ण. आणि उद्या मग हा होबासचा कार्यक्रम होणार नाही, तो आता आधीच आपण करून घेतला आहे. तर उद्या डायरेक्ट नवरदेव रेडी होऊन मंडपात येईल. तर असा हा होबासचा प्रोग्राम असतो. आणि आता आपण उद्याचा जो लग्नाचा सीन आहे तोही बघणार आहे. त्याआधी 7 बाया किंवा 5 बायांनी नवरदेवाला जसं नवरीला जसं ओवाळलं तसं नवरदेवाला पण ओवाळणार आहे. तर नवरीला ओवाळायसाठी आपल्या नवरदेवाकडच्या लेडीज असतात, तर नवरदेवाला ओवाळायसाठी नवरीकडच्या लेडीज असतात, ज्याला ऑप्शन म्हणतो आपण. तर हे सगळं होणार आहे, अजून बाकी आहे. तर कसा वाटतं ब्लॉग नक्की मला कमेंट्समध्ये सांगा.
सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, ये दिल की बात अपने दिल में दबा के रखना।
सेहरा सजा के रखना, चेहरा छुपा के रखना, मेहंदी लगा के रखना, डोली सजा के रखना।
तर वैभवदाचंही श्रीमंतीपूजन झालं आणि वहिनीचंही झालं. तर इथे नवरीचे मामा आणि नवरदेवाचे मामा एकमेकांना औक्षण करतात आणि इथे त्यांची गळाभेट वगैरे जे काही आहे ते असतं. एक रसम आहे ती, मामा मामांचं स्वागत करतात एकमेकांचं. तर या पद्धतीने आता हा सगळा प्रोग्राम आदल्या दिवशीचा जो आहे तो पूर्ण झालेला आहे. तर आता आपण उद्याच्या लग्नाकडे वळूया आणि यामध्येच मी तुम्हाला लग्नही दाखवतोय. तर कारण एवढे व्लॉग जे आहेत ते खूप क्लिप आहेत, ॲड तर केल्या तर खूप होतात, पण मी काही कट करत आहेत आणि आता तुम्हाला लग्नाची आतुरता झालेली आहे मला माहिती आहे, त्यामुळे आता आपण डायरेक्ट लग्नाकडे वळूया. तर आता सकाळी 7:30 वाजताचा हा व्ह्यू आहे. तर बघा काय चालू आहे इथे. तर मी वहिनीचं किंवा जे काही नऊवार घातलेलं होतं तर त्याला ते टाचपिन लावत होतो, कारण तिथून ते निघालं होतं थोडीशी टाचपिन वगैरे काहीतरी. तर चालताना थोडा प्रॉब्लेम येतो म्हणून मग ते फिट लावून दिलं ते निघालं असल्यामुळे.
यांना दोघांनी वागतात जसे ड्रेस फिट होते तर त्यामुळे खाली वाकणं मुश्किल होतं आणि बाकी सगळे मेंबर घरातले तयारीमध्ये खूप बिझी होते. तर इथे यांचा फोटोशूट पण चालू होता. तर खूप छान वगैरे फोटो निघाले त्यांचे, खूप छान. आणि तुम्ही रील्स बघितल्याच असेल इंस्टाग्रामला, नसेल बघितल्या तर नक्की बघा. आणि यांचा लुक कसा वाटतोय मला एकदा नक्की कमेंट्समध्ये सांगा, कारण लुक जो आहे ना तो चॉईस करताना ह्या दोघांची तर चॉईस आहेच, पण ऑलरेडी मी यांना फिक्स करायला सांगितलं होतं की आपण असा लुक करूया किंवा असं करूया की जेणेकरून छान वाटेल. तर असा हा लुक त्यांना मी सांगितला होता आणि त्यांनाही पसंत आला आणि त्यांनी मग घेताना तसाच विकत घेतला. तर पुन्हा एकदा जुन्या चालीरीतीनुसार असणारी एक प्रथा म्हणजे पानेरी. ही तर खूप जुनी प्रथा आहे, आमच्यामध्ये पण आहे, तुमच्यामध्ये आहे की नाही मला सांगा. तर ही पूर्वीच्या काळी असं असायचं की नवरदेवाकडचे जे आहेत वरपक्षावाले खूप थकून यायचे आणि आल्यावर त्यांचं स्वागत जे आहे ते गेटावर केलं जायचं आधीच्या काळात. जसं आता तर आपलं नंतर येतो आणि नंतर हा दुसऱ्या दिवशी आहे आपले ते प्रोग्राम, आदल्या दिवशीच आपण आलो होतो इथे आणि दुसऱ्या दिवशी हा प्रोग्राम होता. तर पूर्वीच्या काळी हे आल्याबरोबर स्वागत व्हायचं आणि त्याला हा पानेरीचा जो काही प्रोग्राम म्हणायचे. आल्याबरोबर मुलाकडचे सर्व लोकांचे पाय धुतले जायचे आणि त्यांना नारळ, दुपट्टा, टोपी आणि त्यांचा हार घालून स्वागत केलं जायचं. तर ही प्रथा पूर्वीपासूनच आहे आणि आताही आपण करतच आहे. तशीच ही आता आम्ही इथेही केली, पानेरी ज्याला म्हणतात. तुमच्या ह्याच्यात आहे का ही पानेरी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर इथे मुलीचे वडील आणि मुलाचे वडील एकमेकांचं स्वागत करतात, मुलीचा भाऊ मुलीचे भाऊ स्वागत करतात, मुलाचे काका मुलीचे काका, हे सगळे जे काही अपोजिट रिलेशन आहे सगळ्यांचे ते इथे येऊन एकमेकांचं स्वागत करतात. जसं त्यांच्याकडचा भाऊ असेल तर इकडचा पण भाऊ, तिकडचे काका असतील तर इकडचे पण काका, तिकडचे जे काही जावई बुवा ज्याला म्हणतो किंवा जिजाजी म्हणतो आपण ते असतील तर इकडचे पण जिजाजी, असं ते एकमेकांचं स्वागत उत्सव जो आहे तो साजरा केला जातो. तर आणखी बघूया कोणाकोणाचं स्वागत झालेलं आहे. तर इथे जे सकाळी हजर होते त्या सर्वांचं स्वागत झालेलंच आहे.
है मन में हमारे बड़ी खुशी, आमंत्रण को स्वीकार किया।
है मन में हमारे बड़ी खुशी, आमंत्रण को स्वीकार किया। आप आने को तरसे ये नयन, हमें आपका प्यार दुलार मिला। आने से हमारे भाग जगे, खुशियों की बजी शहनाई है। आने से हमारे भाग जगे, खुशियों की बजी शहनाई है। आप आए यहाँ तो ऐसा लगा आंगन में बहारें आई है। आप आए यहाँ तो ऐसा लगा आंगन में बहारें आई है। सभी लोग प्लीज ये पैसेज खाली कर दें। ये प्रेम हमेशा बना रहे, मन में बस यही अभिलाषा है। ये प्रेम हमेशा बना रहे, मन में बस यही अभिलाषा है। मन उपवन यूं ही बहकता रहे, हमें आशीर्वाद ये पाना है। खुश किस्मत, खुश किस्मत आज गोविंद मेरा, आशीष सभी के पाए हैं। खुश किस्मत आज गोविंद मेरा, आशीष सभी के पाए हैं।
तुझ वंदिती यावे या शुभ लग्न प्रसंगी द्या आशीर्वाद वधूवरा कुर्या सदा मंगलम वधूर्षं भवतु सावधान. भ्रव श्राणुता यावी भवती मंगलम वधूर्षं भवतु सावधान. मलाट पटले वक्षस्थले कौस्तुभं कुर्या सदा मंगलम वधूर्षं भवतु सावधान. नुपवरा कोणासना देईजे आता बंधो पिता पुत्रयास पुसने कुर्या सदा मंगलम वधूर्षं भवतु सावधान.
तर Finally 8चा जो मुहूर्त ठरला होता त्यानुसारच लग्न आपलं सकाळी सकाळी लागलेलं आहे आणि खूप मोजके म्हणजे सगळे घरातलेच पाहुणे होते, सगळे घरातले पाहुणे मंडळी होते आणि त्यांच्यासमोर हे सकाळचं आपलं वैदिक पद्धतीने लग्न लागलं. यानंतर बाकीचे प्रोग्राम होणार आहेत, जसं की कन्यादान आहे, सप्तपदी आहे. तर हे सर्व प्रोग्राम दिवसालाच होणार आहे आणि खूप मजा येत आहे, सकाळचं लग्न आहे तर. आणि इथे बघा काय गंमत चालली आहे तर.
इथे हात घ्या दोघांनी. राईट हँड पकडला, लेफ्ट पकडला. वर घ्या दोघांनी. बघा एकमेकांकडे, एकमेकांकडे बघा तसं. ठीक आहे. हाताचे फोटो. 2 3 स्टार्ट. घ्या. घ्या ते हातात हात. एकूणच परत हात वर, हात वर घ्यायचा ना. हे हात जेव्हा वर घेतील ना. 1 2 3 स्टार्ट.
बघा इकडे.
पुष्पधूपदीपनैवेद्यताम्बूलदक्षिणानि ह्या पूजा तिनी वैशाखमासे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं. बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं मोझरं ग्रामो रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलम्. शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेदवती.
तर आपलं लग्न सकाळी 8 वाजता लागलं असल्यामुळे सकाळी जेवण नसून नाश्ता होता पहिले, नंतर 12 नंतर जेवण होतं. तर इथे छान आलू बोंडे आणि जलेबी वगैरे होती नाश्त्याला, खूप टेस्टी नाश्ता होता. सर्वजण मग पहिले नाश्ता करायलाच आले तिकडे. ही माझी मोठी मावशी आहे, ही सगळ्यात लहान मावशी आहे, ती माझी आई, अशा तिघी बहिणी आहेत या सगळ्या. हा, दिसले पाहिजे ना तुम्ही कॅमेरेवाले सगळे, तुमचंच तर मेन काम आहे, <laughs> तुमचंच तर मेन काम आहे, बाकी कोणी नसलं चालते.
कन्यादान महादानं सर्वदानेषु दुर्लभं तदव्यदेव योगेन त्वां गृहान् वरोत्तमं. विवाह कन्या प्रदास्यहं पितृनातारणाय च. कन्यादान महादानं सर्वदानेषु दुर्लभं. दाताहं वर्णो राजा द्रव्य आदित्य देवतं वरौसौ विष्णुरूपेण प्रतिगृह्णां विधि. कन्यादान महादानं सर्वदानेषु दुर्लभम्.
नमस्ते नमो भगवत श्री
शुभमंगल सावधान.
स्वाहा. ओम शुक्राय स्वाहा. ओम श्री शनिश्चराय स्वाहा.
कन्यां कनकसम्पन्नां वस्त्राभयामेरुतां ध्यास्वामि विश्ववेत्तुभ्यं ब्रह्मलोकगिगीषया। ऋषिः सर्वभूतानां साक्षिणा सर्वदेवता। इमां कन्या प्रदास्यामि पितॄणां तारणाय च।
एक नवा उंबरा, एक नवं पाऊल, सुखाची ही खरी चाहूल.
शन्नो अदितिर्भवतु व्रतेभिः शन्नो भवन्तु मरुतः स्वर्गाः।
माथ्यावर एक छत नवं, त्यात सामावलं नवीन विश्व, मनावर नव्या संगतीची भूल, सुखाची ही खरी चाहूल.
शन्नो देवा विश्वे देवा भवन्तु शं सरस्वती सह धीभिरस्तु। शमभिषाचः शमुरातिशाचः शन्नो दिव्यः पार्थिवः शन्नो अभ्याः।
इथली शपथ नवी आगळी, इथली सप्तपदी ही जगावेगळी. उभा जन्म आता हेच घरकुल, सुखाची ही खरी चाहूल.
शन्नरुभवः सुकृतः सुहस्ताः शन्नो भवन्तु पितरो हवेषु। ये देवाना यज्ञिया यज्ञियानां मनो यजत्रा अमृता ऋतज्ञाः।
जणू एक जीव झाले प्राण, एकाच विश्वासाची दोघांना आण. पापणीत नव्या स्वप्नांचं फूल, सुखाची <laughs> ही खरी चाहूल.
हा रेडी. ठीक आहे, बघा पुढे थोडा.
कान दिसूनच राहिला ना ओढताना.
आता अजून वळला नाही ना.
असा चांगला ओढा ना जोरात जरा.
हो, वळा आता.
जोरावर
लांबला पाहिजे ना तो थोडासा.
आता वळा. घ्या त्याला, घ्या वचन घ्यायला लावायला काय आहे तो.
हा
हो.
जर कान सोडायला काही द्या ना, काय पाहिजे बाबा? काही नाही पाहिजे.
आणि सांग ना त्याला, सांगायला लावून द्यायला की बा बहिणीला सुखी ठेवा असं तसं.
काही नाही पाहिजे असं कसं.
हा 7 वचन आहेत आपल्याकरता.
ते म्हणतील गाडीवाला आहे, घर से कचरा निकालने.
आपण आपल्या जीवनाचे शास्त्राप्रमाणे जर आपण लक्षात ठेवले, त्याप्रमाणे आपण जर आपल्या आयुष्यामध्ये चाललो तर आपल्या संसारामध्ये कधीही दुःख येऊ शकत नाही.
ऐका रे, वचन आहे का फक्त?
पहिलं वचन असं आहे की पतीच्या अगोदर आपण उठायचं,
त्यासाठीच घेऊन चाललेत वहिनी, तुमच्या बहिणीला त्यासाठीच घेऊन चालले.
त्यांच्या अगोदर आपण उठायचं. त्यांच्या उठलं आपलं स्नान वगैरे हे ते करून तुळशीला रांगोळी वगैरे पाणी वगैरे घालून दिवा वगैरे, त्यानंतर हे उठल्यानंतर त्यांना मंजन वगैरे काय पाहिजे पूर्ण तयारी करून द्यायची.
तुम्ही असं म्हणायला पाहिजे, गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
पहिलं वचन. दुसरं वचन, जेव्हा ड्युटीवर जातात तेव्हा आपला चेहरा कसा असावा?
नाही,
हसरा असावा. आणि जेव्हा ते वापस येतात तेव्हा सुद्धा चेहरा कसा असावा?
आमचं उलटा आहे गुरुजी.
हसरा असावा. नंबर 3. आता नंबर 3 मध्ये आपल्या शेजारी बकूबाया, सखूबाया, शांताबाईया, फुलाबाई राहतात. भाऊ आपल्या ड्युटीवर जातात, वहिनी वहिनी करते आपल्याकडे येतात. अहो वहिनी कुठे गेले दादा, काय याची विचारपूस करतात आणि नंतर काय म्हणतात नाही का, अहो वहिनी बघितलं का, बघा तुमच्या भावाने कनी हे 9 तोळ्याचं करून दिलं. म्हणून त्या 9 तोळ्याची तुलना आपल्या पतीसोबत कधी करायची नाही.
क्या बात.
नंबर 4, ज्याप्रमाणे आपण आपल्या आईवडिलांच्याकडे राहिलो, लहानचे मोठे झालो काय, त्याचप्रमाणे आपण सासरी आल्यानंतर आपले जे सासरे असतात, जे आई सासूबाई आहे त्या वडिला समान आई समान असतात आपल्या, त्यांची अखंड सेवा करायची, त्यांच्या कोणत्याही कामाला नकार द्यायचा नाही. नाही झालं तरी चालेल, पण होकार मात्र द्यायचा. झालं. त्याच्यानंतर 5, आपल्या पतीच्या ताटातला एक छोटासा घास आपण नेहमी घ्यायचा. नंबर 6, नंबर 6 मध्ये परमात्माने सांगितलेलं आहे, तुम्हाला वडिलांकडे
अख्खं ताट उचलते. सात वचन.
सगळं काही तुम्हाला ऐकावं लागेल.
जायचं आहे, मावशीकडे जायचं, बहिणीकडे जायचं आहे, तर पहिले आपल्या पतीला विचारायचं.
थांबा थांबा, चुप राहा चुप राहा.
त्यांनी म्हटलं आज नाही जमत, आपण एक 2-4 दिवसांनी जाऊ, त्याच्यावर कोणताही वादविवाद करायचा नाही. नंबर 7, सातवं वचन.
म्युच्युअल अंडरस्टँडिंग सोबत जायचं.
सातव्या वचनामध्ये परमात्माने सांगितलं की आपल्या संसारामध्ये दोघांमध्ये कधीही भांडणं करू नाही, एकमेकांनी सांभाळायचं, एकमेकांच्या दुःखामध्ये तुम्ही दोघांनी साथ द्यायची.
तर मंडळी, तुम्हाला वाटत असेल की आता सगळ्या विधी झाल्या म्हणजे लग्न झालं, पण असं नाही आहे. अजून लग्न बाकी आहे आणि ते पुढच्या ब्लॉगमध्ये माहीत पडेल आणखी कुठलं लग्न बाकी आहे. तर आता ते सस्पेन्स ठेवतोय, पुढचा विधी आणि पुढचं लग्न कसं झालं हे बघण्याची. तर त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढचा जो ब्लॉग आहे तो खूप भारी आणि खूप मजादार असणार आहे, कारण त्यामध्ये काहीतरी मीही माझं इनपुट दिलेलं आहे आणि ते तुम्हाला बघायला मिळणार आहे काय आहे. तर बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye guys.